टाटाने उच्च दाबाच्या रेल्वे लाईनला परवानगी दिली, परंतु नगर परिषदेच्या टर्फ मैदानाला का नाकारली? स्थानिकांचा प्रश्न. खोपोली नगर परिषद हद्दीतील प्रभाग क्रमांक 6मधील असलेल्या उर्दू शाळेसमोर पटांगणात शाळेतील विद्यार्थ्यांना व शहरातील स्थानिक मुलांना खेळण्यासाठी खोपोली नगर परिषदेमार्फत मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांच्या प्रयत्नाने नव्या टर्फ मैदानाचे काम सुरू आहे. सदरील काम अंतिम टप्प्यात असून मैदानाला खोपोली टाटा विद्युत कंपनीने परवानगी दिली नसल्याचे ऐकवयास मिळत आहे. खोपोली टाटा विद्युत कंपनीचे म्हणणे आहे की टाटाच्या विद्युत लाईनच्या खाली कोणत्याही प्रकारचं बांधकाम किंवा पत्र्याचे शेड नसावे, अन्यथा कोणत्याही प्रकारची दुर्घटना घडू शकते. परंतु याच टाटाच्या विद्युत लाईनच्या खालून शहरात अनेक ठिकाणी बांधकाम झाले आहे. तसेच उच्च दाबाची रेल्वे लाईन गेली असल्याने सुद्धा दिसून येत आहे. त्यामुळे येथील स्थानिकांनी टाटा कंपनीवर प्रश्न उपस्थित केला आहे की टाटा विद्युत लाईन खालून इतर अतिक्रमण झाले त्याला विरोध नाही, उच्च दाबाच्या रेल्वे लाईनला परवानगी दिली जाते, परंतु स्थानिक मुलांना खेळण्यासाठी होणाऱ्या नव्या टर्फ मैदानाला टाटा कंपनीकडून परवानगी का नाकारली आहे? तरी मुलांना खेळण्यासाठी होणाऱ्या मैदानाला टाटा देऊन स्थानिक मुलांवर होणारा हा एक प्रकारचा अन्याय थांबवावा अशी मागणी केली आहे. येथील नागरिकांनी खोपोली टाटा कंपनीला केली आहे. महाराष्ट्रातील शहरी भागासाठी विकास आणि बांधकाम संबंधित नियमानुसार सर्व परवानग्या घेऊन टर्फ मैदानाचे काम केले होते. मात्र टाटा कंपनीने कोणत्या दबावाखाली परवानगी नाकारली आहे असे येथील स्थानिकांनी म्हणणे आहे. तसेच टर्फ मैदानाचे पोल हे 5 मीटर असून 5 मीटरपासून वरती 20 मीटरच्या अंतरावर टाटाची विद्युत लाईन आहे. टाटाच्या नियमानुसार सदरील टर्फचे अंतर खूप जास्त आहे, तर रेल्वे लाईन टाटाच्या विद्युत लाईनच्या खूप कमी अंतरावर आहे. तरी टाटाने रेल्वेला परवानगी दिले आणि नगर परिषदेला नाकारली असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. खोपोली नगर परिषदेच्या हद्दीतील सदर पटांगणाची जागा ही नगरपालिकेची असल्याचे पाहावयास मिळत आहे. त्यामुळे मुख्य अधिकारी डॉक्टर पंकज पाटील शहरातील नागरिकांसाठी विकास कामे करत असता अशा चाणक्य कामाला विरोध होत असल्याने अनेक प्रश्न उभे राहिलेले आहेत.